LetsUpp दिवसभरातील घडामोडी, powered by Magarpatta City View.
केंद्रात आणि राज्यात तुमचे सरकार आहे, तरीही शिवरायांचे स्मारक का होत नाही? संभाजीराजेंचा सरकारवर हल्लाबोल. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर तारा भवाळकर, महाराष्ट्र साहित्य परिषदेने केली घोषणा. राष्ट्रवादीचा अकोलेतील उमेदवार ठरला. विद्यमान आमदार किरण लहामटेंना पुन्हा संधी. अजित पवारांची जनसन्मान यात्रेत मोठी घोषणा. एनडीए शासित 22 राज्यांमध्ये पंतप्रधानांनी मोफत वीज द्यावी, असे झाल्यास मी भाजपचा प्रचार करेन, केजरीवालांचे मोदींना आव्हान. गुजराती जोडीने राज्याला उद्ध्वस्त केले. 4 राज्यातील निवडणुकीनंतर नरेंद्र मोदींना खुर्ची सोडावी लागेल, विजय वडेट्टीवार. चेंबूरमध्ये अग्नितांडव, एकाच कुटुंबातील 7 जणांचा आगीत होरपळून मृत्यू. चेंबूर आग दुर्घटनेची होणार सखोल चौकशी, मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपये मदत देण्याची सीएम शिंदेंची मोठी घोषणा. संजय राऊतांना पवित्र करण्यासाठी अयोध्येला पाठवू, अब्दुल सत्तारांची बोचरी टीका. तुमच्यात दम असेल तर समोरासमोर या, अपक्ष लढू, रामराजे नाईक निंबाळकरांचे रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खुलं आव्हान. पिझ्झा घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जाता, ही मस्ती घरी दाखवायची, सुप्रिया सुळेंची आमदार सुनील टिंगरेंवर जहरी टीका.